आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस. नगर शहरातील अनेक गोरगरीब आणि बेघर कुटुंबांना आजही घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही. अशा वंचित कुटुंबांना घरकुल मिळावं या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन दिलं गेलंय. शहरात हातावर पोट असलेले अनेक नागरिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये वास्तव्याला आहेत. स्वतःचं घर घेणं किंवा भाडं भरणं त्यांच्यासाठी अशक्य झालंय. सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनचे बाळासाहेब वाघमारे यांनी दोन हजार चोवीस पासून अशा वंचित लोकांसाठी सातत्यानं पाठपुरावा केलाय. नगर महानगरपालिकेनं यापूर्वी सन दोन हजार अकरा बारामध्ये काटवन खंडोबा रोड, महात्मा फुले वसाहत तसेच वारुळाचा मारुती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत येथे घरकुल प्रकल्प राबवले होते. त्यानुसार दोन हजार पंधरा सोळामध्ये लकी ड्रॉ पद्धतीनं घरकुलांचं वाटप झालं. मात्र आजही अनेक पात्र नागरिक घरकुलांपासून वंचित आहेत. रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या वंचितांना न्याय मिळावा यासाठी नवीन घरकुल प्रकल्प हाती घेऊन बेघर कुटुंबांना त्यामध्ये समाविष्ट करावा अशी मागणी केली गेली आहे.
मी दीड ते दोन वर्षापासून घरकुलासाठी झटत आहे, गोरगरिबाच्या घरकुलासाठी. पण अत्यंत गरज आहे त्यांना का ते स्वतःला खात नाही पण भाडं भरल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या मुलांना शाळा आहे, दवाखाना आहे, म्हणजे त्यांना इतकी गरज आहे घरांची, ते भाडं भरू भरू वैतागलेत. आता ते म्हणजे आम्ही आत्महत्या करू का, मुलांना मारून टाकू का, आम्ही मारावा, आम्हाला घरच नाही तर भाडं भरायचं कुठून?
भाडेवाले तर काही थांबवत नाही.
तरी बी विनंती करून सांगतो का यांना लवकर काटोन खंडोबा म्हणा, वारुळाचा मारुती म्हणा, इकडे यांना कुठे जसं असेल तिथं घरकुल बांधून फ्री घरकुल बांधून मिळण्याबाबत.
कितीतरी वर्षापासून हा विषय पेंडिंग असल्यामुळं मध्यंतरी की बाळासाहेब वाघमारे यांनी हा विषय कायम लावून धरला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून. पण आम्ही आज या रिपब्लिकन सेनेच्या मार्फत आज आम्ही आयुक्त साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं की या नगर शहरामध्ये असे कितीतरी लोक गोरगरीब आहेत की ते स्वतःचा गुजारा करू शकत नाहीत. अशा लोकांना घरकुलांचं फार अत्यंत आवश्यकता आहे. पण आपल्या महानगरपालिकेकडं हजारो एकर जमीन असेल, वारुळचा मारुती असेल, संजयनगर काटोन खंडोबा या ठिकाणी असेल, तर आमचं त्यांना रिपब्लिकन सेनेच्या एवढंच माध्यमातून एवढंच सांगणं आहे की आपण संजयनगर या ठिकाणी एक जसं पूर्वी दोन हजार तेरा चौदामध्ये जसा हा घरकुलाचा प्र प्रकल्प त्यांनी राबवला, तसाच या ठिकाणी यावेळेस पण प्रकल्प राबवून जे लोक घर गरीब गोरगरीब घरापासून वंचित आहे अशांना घरकुलामध्ये सामावून घेऊन अशा लोकांना येत्या एक दोन वर्षात घरकुलमध्ये त्यांना वाटप करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. तर यांनी जर मागणी जर आमची मान्य जर नाही केली किंवा आमच्या मनासारखे त्यांनी प्रश्नाचे उत्तर दिले नाही तर आम्ही ह्या इथून पुढं ह्या महानगरपालिका असन, कलेक्टर असन, या ठिकाणी आम्ही मोर्चे काढणार आहोत. त्यानंतर हा विषय आमचे रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या कानावर घालून हा विषय आम्ही या राज्याचे मुख्य उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सुद्धा कानावर घालून त्या गोरगरिबांचा घरकुलांचा विषय या ठिकाणी आम्ही सोडवणार आहोत.
आम्ही आज घरकुलाच्या मिटिंगसाठी आलेलो आहे. इथं आम्ही काम धंदे सोडून येतो. आमची अशी परिस्थिती आहे की आम्ही रिक्षाला यायच्या वेळेस सुद्धा म्हणजे थोडं कोणाकडून पैसे घेऊन येतो, इतके आमची परिस्थिती नाही आहे. जर ज्याला आम्हाला खरंच आमच्या महिला, आया, बहिणी आम्ही सगळे एक विश्वासाने आलो यांच्या पाठीमागं. आता शिंदे साहेबांच्या या भाऊंच्या पाठीमागं त्यांनी आम्हाला एक विश विशेष म्हणजे आम्हाला शंभर टक्के घर मिळाल. आम्ही त्यांच्या विश्वासावर आलेलो आहे आणि आम्हाला घर मिळावे अशी आमची विनंती आहे. आम्ही कुठवर पण म्हणले तरी यांच्या मागे आम्ही मोर्चे घेऊन जाऊ शकतो.
यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, महेश भोसले, वैशाली शिरसाट, सरस्वती साठे, अनिता साबळे, यशोदा तोरडे, निलोफर पठाण, सविता आव्हाड, सुशीला शेलार, अशोक क्षीरसागर, विष्णू बनकर, पोपट रोकडे, चंदना रोकडे, अशोक जाधव यांच्यासह बेघर महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, Sangamner. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.